Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याचे त्वचा तज्ज्ञ व सौंदर्य तज्ज्ञ चर्चेत. दोन वर्षापासून सेवा देणारे तालुक्यातील पहिलेच एम डी त्वचा रोगतज्ञ डॉक्टर. रविवारी मोफत सेवा शिबिराचं आयोजन.
सौंदर्यवर्धक क्रियांमध्ये आपल्याकडे पिंपल्स असू देत, वांग असू देत, त्यासाठी केमिकल पीलिंग हे प्रोसिजर केली जाते. प्लस सौंदर्यवर्धक क्रियांमध्ये आपल्याकडे hydra facial, oxygeneo facial, carbon laser facial, B B glow facial ह्या फेशियलची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. लेझर्समध्ये आपल्याकडे carbon laser, pigmentation removal ले लेझर्स, परत tattoo removal laser, hair reduction lasers हे आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्लस आपल्याकडे बोटॉक्स, फिल्लर्स, हायफू अशा ज्या रिंकल्स कमी करण्यासाठी ज्या प्रोसिजर्स आहेत त्यासुद्धा आपल्याकडे केल्या जातात.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. विटा येथे गेल्या दोन वर्षापासून डर्मा ट्रीट्स या नावानं असलेल्या हॉस्पिटलमध्ये एम डी त्वचारोग व सौंदर्य तज्ज्ञ दाम्पत्य काम करताय. त्यांनी परिसरात आपल्या अप्रतिम उपचारानं नाव कमावलंय. विटा सांगली रस्त्यावरील यशस्वी हॉस्पिटल समोर त्यांनी हे क्लिनिक सुरू केलं असून ही जोडी सध्या चांगली चर्चेत आली. डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी असं या उपचार करणाऱ्या एम डी डॉक्टरांचे नाव आहे. डॉक्टर सूरज माळी हे या क्षेत्रातील अलीकडील डिग्री घेतलेले तालुक्यातील पहिलेच त्वचारोग तज्ज्ञ एम डी डॉक्टर आहेत. तर डॉक्टर मोनिका माळी या जनरल फिजिशियन व सौंदर्य तज्ज्ञ म्हणून सेवा बजावत आहेत. दोघांच्या सहकार्यानं त्यांच्या क्लिनिकला रुग्णांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. चेहऱ्यावरील डाग तसेच केसांचे विकार, चामखीळ काढणं, विविध रोगांवर उपचार व शस्त्रक्रिया, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या लेझर सुविधा या ठिकाणी ते रुग्णांना देत आहेत. त्यामुळे त्वचारोग व सौंदर्य संदर्भातील उपचार करणाऱ्या रुग्णांचा ओढा मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे वाढतोय. त्यांच्या या उपचार पद्धतीनं अनेक रुग्णांच्या चेहऱ्यावर हास्य फुललंय. दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रविवार दिनांक तेवीस रोजी त्यांनी आपल्या हॉस्पिटल समोर या संदर्भातील रुग्णांसाठी मोफत उपचार शिबिरही ठेवलाय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांनी.
तुमचं सौंदर्य अधिक खुलवायचं असेल किंवा तुम्ही एखाद्या त्वचारोगाचा सामना करत असाल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, कारण विटा येथे ही या ठिकाणी डॉक्टर मंडळी तुमच्या सेवेसाठी हजर आहेत. गेल्या दोन वर्षापासून त्यांनी अनेक रुग्णांना या ठिकाणी सेवा दिलेली आहे. अनेक रुग्णांचे फीडबॅक या डॉक्टरांच्याकडून चांगले आहेत. आपल्यासोबत हे डॉक्टर दाम्पत्य आहे, जाणून घेऊया नेमकं काय आहे त्यांचं वैशिष्ट्य आहे.
नमस्कार, मी doctor Suraj Mali, M D त्वचारोग तज्ज्ञ, dermatology skin clinic, Sangli road, Vita. गेल्या दोन वर्षापासून आम्ही इथे त्वचारोग क्लिनिक चालू केलेलं आहे. त्यात आम्ही त्वचारोग आणि केसांवर आणि सौंदर्यतज्ञ उपचार आम्ही करतो. क्लिनिकला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे लोकांकडून.
खानापूर तालुक्यामध्ये अलीगडची डिग्री घेणारे तुम्ही पहिलेच डॉक्टर आहात. इतर तालुक्यांचा विचार करता इथं असाही कोणतेही डॉक्टर नाहीत जे तुम्ही करता. काय आहे नेमकं?
माझी डिग्री एम डी त्वचारोग तज्ज्ञ हे डिग्री आहे आणि आम्ही लेटेस्ट लेझर्स आणि इक्विपमेंट्स वापरतो त्वचाच्या काळजी घेण्यासाठी. चांगली सेवा दिली जाते आणि त्यांना बराबर सांगितलं जातं, त्यांच्या त्वचानुसार त्यांना प्रोडक्ट्स वापरण्यासाठी त्यांना बराबर सांगितलं जातं.
गेल्या दोन वर्षापासून तुम्ही या ठिकाणी रुग्णांची सेवा देताय आणि एक चांगला अनुभव आलेला आहे. अनेकदा आम्ही इथं पेशंट बघितले खाली, त्यांनी सांगितले की तुमचा रिझल्ट चांगला आहे. अनेकांच्या चेहऱ्यावरती डाग होते, अनेकांना त्वचारोग होते, ते तुमच्या या ठिकाणी उपचार झाल्यानंतर नष्ट झालेले आहेत. काय सांगाल नेमकं?
अ, मी doctor Monika Mali, as a cosmetologist इथं वर्क करते. ॲक्च्युली आमच्याकडे सगळ्या प्रकारचे lasers, chemical peeling, hair reduction असू देत, हायफू म्हणून ज्या नवीन पद्धतीच्या मशीन्स आहेत अ, त्या सगळ्या आपल्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहेत आणि ह्या सगळ्यांचा पेशंट्सना खूप छान रिझल्ट्स पण आलेला आहेत. अ, त्यांचे फीडबॅक पण आम्ही कलेक्ट केलेत. भरपूर सुंदर रिझल्ट पेशंटने आम्हाला दाखवलेले आहेत.
तुम्ही दोघं या ठिकाणी रुग्णांना सेवा देता. सरांचं जर या ठिकाणी डिग्री बघितली तर इथल्या तालुक्यात कुठं नाही आहे, काय नेमकं आहे ते?
अ, सरांची degree actually M B B S M D dermatologist. ते आपल्या अ, आटपाडी तालुका, अ, खानापूर तालुका अ, ह्या ठिकाणी अशी ॲक्च्युली कोणीच नाही आहे आणि सरांचे ॲक्च्युली पेशंटला कन्सल्ट जे करतात ते खूप पद अ, छान पद्धतीने करतात. पेशंटना त्यांचा जो डिसीज आहे तो त्यांना समजावून सांगतात अ, बराबर, अ, जेणेकरून पेशंटला तो ॲक्सेप्ट करून, म्हणजे कसं की आपल्याला अ, किती टाईम लागणार आहे, अ, किती वेळेत ते बरा होऊ शकतो किंवा त्याच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे, अ, हे सगळ्या गोष्टी सर पेशंटला पर्सनली आणि व्यवस्थित समजावून सांगतात. त्यामुळे कसं होतं की पेशंट चा फॉलोअप पण व्यवस्थित राहतो. पेशंट बराबर फॉलो करतो त्यांना आणि मग त्यांना ते अ, चांगले रिझल्ट्स त्यांना भेटतात, असं आहे.
तुम्ही दोघंही रुग्णांना सेवा देता, सर काय बघतात आणि तुमच्याकडं कोणतं डिपार्टमेंट आहे?
अ, माझ्याकडे ॲक्च्युली कॉस्मॅटॉलॉजिस्ट, जे सौंदर्यतज्ञ, अ, ज्या क्रिया केल्या जातात अ, ते मी बघत असते आणि सरांचं मेन जे मेजर स्किन प्रॉब्लेम्स आहेत अ, त्या सगळ्या गोष्टी सर बघतात. इवन ज्या लेझर्स वगैरे आहेत अ, ते सुद्धा सरच अ, बघत असतात इथे.
ही सेवा देत असताना रुग्णांचं हित देखील जोपासलेलं आहे. आता नुकताच तुम्ही काही दिवसानंतर रविवारी कॅम्प ठेवला आहे, असं काय आहे त्या कॅम्पमध्ये?
येस, आता आमचं ॲक्च्युली बावीस तारखेला बावीस तारखेला आमचं दुसरं वर्धापन दिवस आहे. त्यानिमित्त आम्ही एक त्वचारोग शिबिर आयोजित करणार आहे, मोफत त्वचारोग शिबिर तेवीस तारखेला ह्या येणाऱ्या रविवारी. सो ह्याच्यात लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि जेवढं होईल तेवढं लोकांनी इथं येऊन आपल्या आपल्याकडून कन्सल्टेशन घ्यावी. त्या दिवशी मोफत कन्सल्टेशन असणार आहे आणि लोकांना सौंदर्य तज्ज्ञ उपचारावर वीस टक्के सूट भेटणार आहे त्याच्यावरती.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की अ, खानापूर तालुक्यातील विटा येथे गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी सौंदर्य आणि त्वचारोग तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी हे दोघं काम करत आहेत. डॉक्टर सूरज माळी आणि मोनिका माळी असं या दाम्पत्याचं नाव आहे. गेल्या दोन वर्ष झालं अनेक रुग्णांना यांचा चांगला अनुभव आलेला आहे. चांगले उपचार या ठिकाणी करतात आणि त्यांनी या विटा शहरात नाव कमवलेलं आहे. कॅमेरामन रोहितसोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.